इथे माननीय खासदार साहेब आहे की सर, कायम विना अनुदान तत्वावर ज्या संस्था महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुधाकर नाईक शिक्षण मंत्री असताना ज्या वाटल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, स्टॅम्पवर संस्था चालकांनी लिहून दिलं की आम्ही अनुदान मागणार नाही, त्या संस्थांना 20%, 40% आणि 60% मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा 1100 कोटी रुपये मंजूर केले. आम्ही कुठं आहोत? आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत. देतच नाही. जे कष्ट करत नाही त्यांच्या खात्यात तुम्ही पैसे जमा करता. आणि आमचे लोक क आणि ड वर्ग वाचनालय चालवतात, 3 तास 3 तास काम करतात, तुम्हाला तुमचे उघडतच नाही. आणि अ आणि ब वर्गाची वाचनालय फुल टाइम आहे, पूर्ण वेळ आहे. आम्ही पुन्हा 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 सांगणार आहे. गडकरी साहेबांना किती वेळा भेटावं माहिती? गडकरी साहेबांना किती वेळा भेटावं, किती वेळा निवेदन द्यायचे? ते लिहून देतात मुख्यमंत्र्यांना की यांचा प्रश्न मार्गी लावा. सुप्रिया ताई सुळेंना आणि शरद पवार साहेबांना भेटायसाठी ताई आम्ही रात्रभर जागून काढलं उदगीरला. शरद पवार साहेब येणार होते तर सिक्युरिटी म्हणतो तिथं आम्ही उभ्या होतो. आणि ज्या शरद पवार साहेबांना त्या सिक्युरिटी म्हणतात, थांबा थांबा जरा, आमचं होऊन जाऊ द्या, मग तुम्ही या. आणि आपण कागद दिला की लगेच ते त्या पीएला देऊन टाकतात. कुठं आम्ही? जरा शांतपणे विचार करा. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे बघा तुम्हाला की ज्या ज्या भागातले जे जे आपण महत्वाची माणसं, जसं हे साहेब आहे आपले, ज्यांचा सत्कार केला आपण, सत्कार मूर्ती आहे, यांच्या पाया पडून आपण आणि यांना म्हणून चला ना खासदारांच्या घरी, चला ना त्यांच्या निवासस्थानावर, चला ना त्या आमदारांकडे, चला ना त्या मंत्री महोदयांकडे, जर आपला प्रश्न मार्गी लावू द्या ना. आम्ही शोधून राहिलो. आता 15 आणि 16 मार्चला वर्ध्याला अधिवेशन आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचंय. शोधून आपण ही माणसं महाराष्ट्रातली जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांना एकत्र एकत्र बोलावू आपण, त्यांचा सन्मान करू, जाहीर सत्कार करू त्या सगळ्यांचा. आणि त्यांना सांगू की चलता का नागपूरला, चला ना फडणवीस साहेबांना आपण भेटू. मी स्वतः फडणवीस साहेबांना मागच्या महिन्यामध्ये भेटलो. एक कार्यक्रम होता कन्नवार साहेबांचा, त्यांच्या पुतळ्याचं त्यांना नामकरण द्यायचं होतं, त्यांचा सत्कार होता वगैरे, नामकरण आले होते ते. आम्ही त्या विजय वडेट्टीवार साहेबांच्या माध्यमामधून मिळालो त्यांना, भेटलो त्यांना, त्यांनी निमंत्रण ते दिलं आपलं, आम्ही दिलं त्यांना ते आमचं निवेदन, त्यांनी एका सेकंदामध्ये पेला त्यांना. तरी आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की साहेब आमच्या चळवळीला नाही द्या. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की प्रचंड असंतोष आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या ग्रंथालय चळवळीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमामधून आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमामधून आणि सेवकाच्या माध्यमामधून. तुम्हाला सांगितलं पाहिजे खासदार साहेब की आत्ता मागच्या 4 दिवसापूर्वी एका 27 वर्षाच्या मुलाने गळफास घेतला.
कुठं होता? कितीतरी आत्महत्या झाल्या ग्रंथपालांच्या. 27 वर्षाची मुलगी विधवा होते, तिला 7 वर्षाचा मुलगा असतो, आई वडील खितपत पडलेले असतात. कुठं कोणाला न्याय मागायचा या स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून आमचे मंत्री महोदय असं म्हणतात की कोटेवार तुम्ही ग्रंथालयाच्या बोलतच नाही. मला बोलायचं नाही आहे, मला स्वतःला काही मागायचं नाही, मला माझ्याजवळ सगळं काही आहे. मला आम्ही कोणाच्या पैशाला हात लावत नाही. 15-16 अधिवेशन आहे, मला अनेक फोन आले, सर मदत पाहिजे का? नको ना म्हणत तुमची मदत, आम्ही समर्थ आहोत. माझं म्हणणं असं आहे की ज्यांचा वाली नाही कोणी या 60 वर्षामध्ये, यांना जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय मिळालाच नाही. ना त्यांना वेतन श्रेणी आहे, ना त्यांना नीट निवारा आहे, ना त्यांना नीट अन्न आहे, ना त्यांना नीट पोशाख आहे. कुठं आता ज्या लोकांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या दारात आम्ही गेलो. हे साहेब आहे, कर्नाटकच्या बॉर्डर गेलो, एक 80-85 वर्षाच्या म्हातारे खितपत पडलेले आहे आणि ती माऊली जी आहे ती विधवा असते, ती आपल्या लेकरांना घेऊन जसा रडते. काय दृश्य आहे महाराष्ट्राचं. आम्ही काही जास्त मागत नाही ना, पोटापुरतंच मागतो ना, जेवढं आवश्यक आहे तेवढंच मागतो ना. वर्गबदल 12-12, 15-15 वर्षापासून ती वर्गबदल देत नाही. कुठली तपासणी मला सांगा बरं. इथं अधिकारी बसून आहे, कुठली तपासणी, कशाची तपासणी म्हणतात तुम्ही? अहो ज्या त्यांच्याजवळ कॉलेजेस आहे, आमच्याजवळ कॉलेजेस आहे, आमच्याजवळ सगळ्या संस्था आहेत, कुठल्या तपासणी मला सांगा. एजीचं ऑडिट केव्हा तरी येते, 10, 15, 20 वर्षापासून, 25 वर्षापासून सतत तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येतात, कोट्यवधी रुपये. कुठे तपासणी आहे? एक ग्रंथालय थोडेसे पैसे देतात, त्याच्यातही तुम्ही ससेमिरा लावता आमच्या मागं, गळफास लावता. कुठं होता का बरं? आणि म्हणून आम्ही पुन्हा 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 म्हणून राहिलो. आम्ही तर रस्ते साहेबांना पुन्हा पुन्हा म्हटलं की का बरं तुम्ही न्याय देत नाही? RRLF म्हणतो आपण, RRLF म्हणतो आपण. राजाराम मोहन त्यांच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्स हिंदी पट्ट्यामध्ये जास्त आहे. मराठीच्या राज्यासाठी त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक नाही आहे. हे मी शर्मा साहेबांना सांगितलं, जे RRLFचे चेअरमॅन आहेत त्यांच्या. ते म्हणाले आप ऐसी कैसी बात करते? मला सर हम फॅक्ट्स अँड फिगर्स आपके सामने रखते. कुठं होता का बरं नाही? त्याच्यामुळे काय झालं की आता महाराष्ट्रासाठी पैसे यायला लागले. आता मागच्या आठवड्यामध्ये 1 कोटीचं आम्ही संपूर्ण पुस्तकं मंजूर केले आणि ते अड्डावर काढायला सुरू आहे, सुरू आहे. इमारतींना 25 लाख देऊन राहिले. किती रुपये पाठवतात तुम्ही? थोडेसे पैसे पाठवतात. 18-18, 20 प्रस्ताव असेल त्याच्यात अर्धे कत्तल करतात मुंबईच्या ऑफिसमध्ये. का बरं कत्तल करतात? नाही सर, याच्यात चूक आहे. अहो ज्यांना मराठी येत नाही बरोबर त्यांना इंग्लिश काय येणार आहे? आम्ही रस्ते साहेबांना म्हटलं की यांचे प्रस्ताव जरा पुन्हा पाठवा, त्यांच्याकडून चुका दुरुस्त करून घ्या, मंजूर करा, पाठवा तिथे कलकत्ताला. पैसे आले नाही तर आम्ही जाऊन बसतो तिथे कलकत्ताला. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही जाऊन बसणार आहे तिथे कलकत्त्याला.
त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, मागच्या वेळेला जे 18 प्रस्ताव होते त्याच्यामध्ये 16 प्रस्ताव मंजूर झाले, 10ला पैसे मिळाले, 6ला मिळाले नव्हते, रिजेक्ट केले होते. ते पुन्हा जेव्हा त्यांचं सगळं व्हेरिफिकेशन झालं तेव्हा पुन्हा 6 मंजूर झाले, 2 अजिबातच बसत नव्हते म्हणून ते रिजेक्ट झाले. त्या 6 लोकांना पैसे मिळणार ना 25-25 लाख, काय बोला? हे सगळे एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक हे सगळे सगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या धकाधकीमध्ये मी असं म्हणेल, मुद्द्यावर येऊ आपल्या, की 90-10ची ग्रँट आपल्या ग्रंथालयालाच का बरं 100% का नाही? ताई, 50 वर्षापूर्वी शाळांना 90-10चा फॉर्म्युला होता. आम्ही त्याचा अभ्यास केला, आम्ही सगळे डिटेल्स दिले गव्हर्नमेंटला. ते लुबाड साहेब असं म्हणाले की मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळे डिटेल्स द्या मला. जे आता नवीन त्यांनी विकास परिषद काढली, नुसत्या पेपरवर बातम्या टाकतात, नुसत्या पेपरवर. त्यांना 118चं टेम्परेचर आणि जे माती आणि गरम असते जेव्हा छाल्या येतात ना, ते समजते का त्यांना? टीका टिप्पणीचा विषय नाही का? कुठं होता मी, कुठं होता? 90-10चा फॉर्म्युला आपल्याला 100% मध्ये करायचा आहे. आणि 100% मध्ये जर समजा आपल्याला अनुदान जर मिळत असेल तर जे आपल्या ज्या ऑनलाईन पद्धतीने आपल्या खात्याचे पैसे येतात, जाऊ दे ना त्यांच्या खात्यामध्ये पैसे कर्मचाऱ्यांचे, आम्ही कुठे नाही. 75%चा 75 आणि 25चा फॉर्म्युला म्हणून राहिले साहेब आपले चंद्रकांत दादा पाटील, आम्ही म्हटलं मंजूर आहे मला. 75% कर्मचाऱ्यांना द्यायचं, 25% यांना द्यायचं संस्था चालकांना. पण त्या डीपीडीसी मध्ये तरतूद करा ना तुम्ही कायदेशीर. डीपीडीसी मध्ये कायदेशीर तरतूद केली तर तुम्हाला त्या डीपीडीसी मधून पैसे देता येईल त्या संस्था चालकांना, जे 25% तुम्ही त्यांच्या कमी करताय, तिथे थांबलाय तिथे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की कर्मचाऱ्यांच्या विरोधात कोणीच नाही आहे ना, ग्रंथाचे पदाधिकारी आहेत ना, त्या विभागाचे ना, जिल्ह्याचे ना, राज्याचे प्रतिनिधी, कोणीही पदाधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात नाही. आम्हाला असं वाटतंय की ते जगले पाहिजे, टिकले पाहिजे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की 75-25 बद्दल सुद्धा मान्य आहे आम्हाला. हे जे 975 अर्धवेळ ग्रंथालय होती, ग्रंथपाल शाळांमध्ये, आणि 20-25 वर्षापासून होती 975 ग्रंथपाल अर्धवेळ सेकंडरी स्कूलमध्ये. त्यांना रेग्युलराईज केलं गव्हर्नमेंटने, त्यांना पूर्ण स्केल दिले, त्यांना सगळ्या फॅसिलिटी लागू केल्या. त्यांचं बजेट किती आहे आम्ही पाहिलं, ते बजेट किती आहे. कुठं ताईंना सांगितलं पाहिजे की ताई आमच्याकडे शीतल देशपांडे नावांच्या ग्रंथपाल 1985 पासून काम करतायत. बरं झालं, 1870चं वाचनालय आहे ते बजाज परिवाराचं, आणि त्या त्या काळाच्या ग्रॅज्युएट होत्या. आज त्यांना 16,800 रुपये मिळतात. 345 रुपयावर त्यांची नेमणूक झाली होती, त्या काळच्या त्या ग्रॅज्युएट होत्या. एक ग्रंथपाल शाळांचा तुम्ही बघा की ज्याला 25 वर्ष झाले शाळामध्ये जर ग्रंथपाल असेल तो येतो इकडून जातो तिकडून.
समजलं ना? त्याला 1 लाख रुपये करायचे, 1 लाख रुपये. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की सगळे डिटेल्स आम्ही दिले गव्हर्नमेंटला, सगळं टॅब्युलेशन करून दिलं आम्ही त्यांना. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की जरा शासनाला आपल्याला पुन्हा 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 म्हणावं लागतं. आर्थिक बळ कुठे आहे आमच्याजवळ? कोणाला समजते ते CSR आहे? आता आपण एक सत्र ठेवलंय, CA चे 2 CA ठेवले आहेत आणि त्यांना सांगितलं की यांना समजून सांगा ना CSR कशाला म्हणतात, यांना समजून सांगा ना 12 12B कशाला म्हणतात, त्यांना समजून सांगा ना आयकर काय म्हणतात, खूप सवलत प्रमाणपत्र पाहिजे. सत्र ठेवले आपण 2. त्या CSR फंडामध्ये सुद्धा ज्यांना द्यायचं आहे त्या कंपन्यांना त्यांनाच तो पैसा देतो, ग्रंथालयांना पैसा नाही मिळत त्या CSR. कुठं आम्ही का पण याचं कारण असं आहे की आपली नाही आहे ना, आपले अप्रोचेस नाही आहे ना तेवढे. आणि म्हणून मित्रांनो, मी असं म्हणेल, माझा वेळ संपला बघा, 30 मिनिटं संपला. आणि म्हणून मी हात जोडून विनंती करेल ताई तुम्हाला, आमच्या खासदार महोदयांना, की तुम्ही थोडासा तर जीव लावा, थोडासा तर जीव लावा, थोडासा जर जीव लावला तर हे जपतील, ग्रंथालय जपतील, काम करणारे कर्मचारी जपतील. आणि ज्यांनी आयुष्य दिलं, सॅक्रिफाईस म्हणतो मी त्यांना, त्यांनाही असं वाटेल की चला बाबा हे प्रश्न मार्गी लागले, आम्ही सुखाने जीव सोडतो. ज्या ज्या ग्रंथपालांचे पाय थकले, डोळे थकले, शरीर थकलं, वय झालं, त्यांना ग्रंथालयाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आता तुम्ही घरी थांबा. ते घरी थांबले, तुम्हाला सांगितलं पाहिजे की त्यांनी 8 दिवसामध्ये आपली यात्रा संपवून प्राण सोडला. काय करणार मला सांगा? ना पेन्शन आहे, ना आर्थिक बळ आहे, घरी मुली आहे लग्नाच्या, घरी मुलं आहे लग्नाचे, घर नाही, दार नाही, काही नाही, काही नाही. ग्रंथालयावाले थांबवलं, त्यांनी जगाचा निरोप. जाता जाता एक उदाहरण सांगतो. शिवाजीराव पटवर्धन साहेबांच्या अमरावतीच्या ग्रंथालयामध्ये एक जोडपं होतं, नवरा बायको, हँडिकॅप होते, लेप्रसी होते त्यांना. त्यांचं मला एक पत्र आलं 4 ओळीचं, सर माझ्या 2 मुली आहे लग्नाच्या आणि त्या यमलीब आहे, पैसे नाही आहे सर माझ्याजवळ, आणि संस्था चालक म्हणतात आमच्याजवळ पैसा नाही आहे, कारण पैसा नाही आहे त्या संस्थेला. शिवाजीराव पटवर्धनच्या. पण आम्ही येऊ तुमच्याकडे, तुम्ही जर व्यसनाधीन नसाल तर आम्ही तुम्हाला मदत करू. त्यांनी सांगितलं, एक 50-50 लोक आले, मी येणार आहे म्हणून. ते त्यांनी बैठक घेतली, काही जोडपं आहे कसं? नाही म्हणे सर, हे निर्व्यसनी जोडपं आहे. त्यांच्या घरी जाऊन पाहिलं, एक छोट्याशा 2 खोल्या होत्या, त्या 2 मुली होत्या. म्हणे साहेब आम्हाला यांचं लग्न करायचं. आम्ही अपील केलं या मोबाईलवर, महाराष्ट्रामध्ये लोकांनी सहृदय जनतेने याच्यात पैसे टाकले त्यांच्या खात्यावर, त्या दोन्ही मुलींचे लग्न झाले. आणि आता मागच्या 4 महिन्यापूर्वी जेव्हा गेलो तिथे अमरावतीला, तर त्यांचे ताई आनंदाश्रू पाहावत नव्हते त्यांचे.
जसा आठवड्याचा तिथे एक आमच्या मुलीचं लग्न मार्गी लागले. हे दुःख जे आहे, ज्याच्या त्याच्या वाट्याला जे आलेलं आहे, हे खासदार साहेब, आम्ही तुमच्या चरणावर माथा ठेवून तुम्हाला सांगतो की तुम्ही जरा लक्ष घाला या प्रश्नाकडे आणि जर समजा न्याय मिळवून देता आला तर न्याय मिळवून द्यावा. आम्ही तुमचे फोटो जे आहे, साने गुरुजींचे फोटो जसे आम्ही ग्रंथालयात लावतो, प्रत्येक ग्रंथालयात लावतो आणि साने गुरुजींना सकाळी आम्ही नमस्कार करतो गेल्याबरोबर, तसे आम्ही तुमचेही फोटो लावू आणि तुमच्याही चरणावर माथा ठेवू. आणि म्हणून या साहेबांनी आमचा प्रश्न मार्गी लावून दिला. नमस्कार, धन्यवाद.
वाह, खूपच छान.